मंडळी, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचं नाव समोर आलं की अंगावरती शेरे येतात. लहान थोरांशी त्यांचा इतिहास सर्व जगभर माहीत आहे. त्यांच्या शौर्यगाथा आणि त्यांचा पराक्रम आपल्या सर्वांना माहीत आहे. पण काही मंडळी जाणीव बुजून अशी काही कृत्य करत आहेत, जणू काय त्यांना शिवरायांचा आणि संभाजी महाराजांचा गर्वच नाही. अशात आपण एक मागं बघितलं होतं, जे सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं होतं आणि ते महाराष्ट्रात राहतात याचं आपल्याला कुठेतरी दुर्दैव वाटलं. परंतु आता एक मराठी हिरोईन swara Bhaskar हिने देखील संभाजी महाराज यांची जो छावा चित्रपट आला आहे तो एक काल्पनिक आहे असं त्यांनी म्हटलं आहे. ज्या हिरो हिरोईनींना आपण डोक्यावरती घेऊन नाचतो आणि तेच मात्र अशी गरळ ओकतात, हे कुठेतरी चुकीचं आहे. त्या काय म्हणाल्या होत्या, तुम्ही एकदा त्याच्यावरती नजर टाका. हा समाज अर्धवट काल्पनिक सिनेमात दाखवलेल्या 600 वर्षापूर्वी झालेल्या अत्याचाराबद्दल अश्रू ढाळवतोय, पण कुंभामधल्या मृतांकडे दुर्लक्ष करतोय. हा मेंदू मेलेला समाज आहे. swara Bhaskar कथित अभिनेत्री. तर मंडळी, त्यांनी असं भाष्य केलं आहे, जिथे कुंभमेळा चालू आहे तिथे भाविक हे मृत्यू पडत आहेत, पण त्यांना काय माहीत ज्या छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आज हा कुंभमेळा भरला आहे. अशा गरळ ओकणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्रातून हद्दपार केला आहे. आपण ज्यांचा उद्रेक करतो, ज्यांना डोक्यावर घेतो आणि तेच अशी मंडळी महाराजांच्याबद्दल घाणेरडी वक्तव्य करतात. swara Bhaskar ही महाराष्ट्रातच राहते, हिचा मेंदू कुठे आहे? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू.